नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे घुसखोरी संसद भवनातील आणि बाहेरची. मित्रो, काल बुधवार 13 डिसेंबरला लोकसभेच्या सभागृहात आणि एकंदर संसद भवनाच्या आवारात घुसखोरी झाली आणि त्यामुळे देशभर खळबळ माजलेली आहे. संसदेचं सुरक्षा कवच भेदून काही तरुण तरुण आणि तरुणी आतमध्ये कसे घुसले, त्यांनी अधिकृत प्रवेशिका मिळवून आतमध्ये दोघांनी प्रेक्षक गॅलरीतून खाली सभागृहात उडी मारली आणि धूर निर्माण केला आणि संसद भवनातही त्यांनी घोषणा दिल्या, तानाशाही नहीं चलेगी वगैरे वगैरे. आता याची रीतसर चौकशी होईल आणि सत्य काय आहे ते कळेल. बरोबर 22 वर्षापूर्वी याच दिवशी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आपल्या संसदेवर हल्ला केला होता. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते आणि काही सुरक्षा रक्षकांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं संसदेचं रक्षण करताना. तसं काल काही झालं नाही सुदैवानं. आणि आता याच्यामागे कोण आहे ते आपल्याला चौकशी अंती कळेल, निष्पन्न होईल. प्रकरण एकंदर गंभीरच आहे. संसदेची सुरक्षा भेदून काही लोक आतमध्ये जातात, त्यांना त्यांची जर काही गाऱ्हाणी असतील तर ती मांडायला अनेक व्यासपीठं भारतात सुदैवानं उपलब्ध आहेत. भारतात लोकशाही अजूनही व्यवस्थित आहे, जिवंत आहे. त्यामुळे अशा प्रकारे घुसखोरी करण्याची त्यांना काही आवश्यकता नाही. पण त्याच्यामागे काहीतरी डाव असू शकतो. मोदी सरकारला बदनाम करणं हा एक हेतू असू शकतो. अनेक गोष्टी असू शकतात, पण ते चौकशी अंती निष्पन्न होईल. मी कालच्या घुसखोरीचा विचार करत होतो तेव्हा मला असं वाटलं की घुसखोरी आपल्या देशात अनेक प्रकारानं चालू आहे, ती सगळी आपल्या लक्षात आली आहे का? तर या निमित्तानं एक व्हिडिओ करावा आणि आपल्याशी संवाद साधावा. बघा, आता पश्चिम बंगाल राज्य आहे, उत्तर प्रदेश राज्य आहे, बिहार राज्य आहे, अशी अनेक जी सीमावर्ती राज्य आहेत, इथले जे सीमेला लागून असणारे जिल्हे आहेत याच्यामध्ये मुसलमानांची बहुसंख्या झालेली आहे आणि दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढती आहे.
हे मुसलमान भारतातले नाही आहेत, हे मुसलमान घुसखोर आहेत, ते बांगलादेशातून आले आहेत आणि त्यांना केवळ मतांपोटी त्यांना येथे स्थिरस्थावर करण्यामध्ये आपले काही राजकारणी लोक, राजकारणी पक्ष सामील आहेत. त्यांच्यामुळे भारताच्या सुरक्षिततेला, भारताच्या एकात्मतेला, भारताच्या स्वास्थ्याला फार मोठा धोका निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे मग भारतामध्ये वेगवेगळी जी विधेयकं येतात, भारताचं सार्वजनिक जीवन सुखकारक व्हावं म्हणून लोकसभेत जी विधेयकं येतात त्याला विरोध कोण करतं पहा. त्या विरोधातला एक पैलू, एक हेतू असा असतो की हे जे घुसखोर आलेले आहेत इतर देशातून, त्यांच्या स्वास्थ्याला काही धोका या विधेयकामुळे निर्माण होऊ नये असा प्रयत्न काही राजकीय पक्ष करत असतात. तर हा एक फार मोठा घुसखोरीचा धोका आहे आणि नामांकित आपल्याला जे अतिशय लोकप्रिय वाटतात नेते ते देखील यात सामील आहेत. घुसखोरांना स्थिरस्थावर करण्यामध्ये ते आपल्याला पाहायचं आहे. आपला जो देश आहे तो प्राचीन आहे आणि प्राचीन काळापासून अत्यंत समृद्ध असा देश आहे, अध्यात्माच्या दृष्टीनं आणि भौतिक दृष्टीनं. एतद्देश प्रसूतस्य सकाशात अग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रं शिक्षेरन पृथिव्यां सर्व मानवः असा श्लोक प्रसिद्ध आहे. म्हणजे एकेकाळी सबंध जगातल्या लोकांना जर सखोल ज्ञान मिळवायचं असेल, अंतिम सत्याची शोधनाची प्रगती कुठपर्यंत आले हे जाणून घ्यायचं असेल तर त्यांना भारतात यावं लागायचं. इतकी भारतामध्ये विद्वत्ता होती, ज्ञानाचा कोश होता भारत म्हणजे. या आकर्षणानं, या निमित्तानं, या लोभानं अनेक लोक भारतावर काही वेळेला स्वारी करून यायचे, काही वेळेला विद्यार्थी म्हणून यायचे. शक, कुशाण आणि हूण हे आक्रमक भारतात आले आणि ते भारताची उदात्त संस्कृती बघून इतके प्रभावित झाले की ते भारताच्या संस्कृतीत विलीन झाले. कलकत्त्याला हबीबुल्ला नावाचा एक इतिहास संशोधक होऊन गेला. त्यांनी असं लिहिलं आहे की इस्लामचा भारतात प्रवेश झाला आणि भारताची पचनशक्ती बिघडली, कारण पहिल्यापासून या संस्कृतीशी जुळवून घ्यायचं नाही असं इस्लामनं ठरवलेलं होतं. इथली जी संस्कृती आहे ती नष्ट करायची आणि पर्याय म्हणून आपली संस्कृती लोकांना कत्तली करूनसुद्धा स्वीकारायला लावायची, असा आक्रमकांनी, इस्लामच्या आक्रमकांनी पण केलेला होता. त्या इस्लामची घुसखोरी जी आहे ती खूप मोठी आहे आणि ती अजून कमी झालेली नाही. त्याचा विचारसुद्धा आपण नीट केलेला नाही. इस्लामची घुसखोरी कशी आहे पहा, ती वैचारिक आहे. इस्लामची जी भौगोलिक घुसखोरी होती ती आत्ता काही नाही आहे. आत्ता आपल्यावर हिंदूंचं, भारताचंच, भारतीयांचंच राज्य आहे. पण वैचारिक घुसखोरी आहे म्हणजे कसं की आपल्याकडे पूर्वी धार्मिक स्वातंत्र्य विपुल होतं. म्हणजे एकाच घरामध्ये एक जण शैव असायचा, एक जण वैष्णव, एक जण लिंगायत. आपल्याला काही त्यामध्ये चुकीचं आहे, खटकत नसे काही. आपण धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. परमेश्वराचा शोध, मोक्षाचा शोध, अंतिम सत्याचा शोध प्रत्येकानं आपल्या श्रद्धेनुसार, आपल्या बुद्धीनुसार घ्यावा. इस्लामला हे मान्य नाही. जगात एकच अल्लाह आहे, एकच मोहम्मद पैगंबर प्रेषित आहे, एकच धर्मग्रंथ कुराण आहे आणि हे ज्यांना मान्य नाही ते लोक काफीर आहेत आणि ते जगण्याच्या योग्यतेचे नाही आहेत. असा इस्लामनं एक सिद्धांत मांडला आणि त्याप्रमाणे भारत पहा ना, इस्लामचं आपल्यावर केवढं मानसिक दडपण आहे. मुसलमानांना नको म्हणून आपण वंदे मातरम म्हणत नाही, मुसलमानांना नको म्हणून आपण सरस्वती वंदना कचरतो, मुसलमानांना नको म्हणून आपण औरंगजेबाला आणि अफजल खानाला शिव्या देऊ शकत नाही, मुसलमानांना नको म्हणून शिवाजीला वंदन करताना सुद्धा आपण 10 वेळा विचार करतो. मुसलमानांना ते पूर्वीचे हिंदू असले तरी राम आपला वाटत नाही, कृष्ण आपला वाटत नाही, शिवाजी आपला वाटत नाही. भारतातल्या हिंदूंपासून प्रत्येक विषयात फटकून राहायचं, भारतात विलीन व्हायचं नाही भारतीय संस्कृतीत, असा इस्लामनं मुस्लिम लीगनं ठराव केलेला आहे. तर ही जी घुसखोरी आहे ती खूप मोठी आहे. दुसरी घुसखोरी कोणती आहे? ब्रिटिशांचं राज्य इथे निर्माण झालं आणि त्यानंतर त्यांची जी घुसखोरी झाली ती दोन प्रकारची आहे पहा. एक म्हणजे ब्रिटिशांनी आपली लुटालूट केली वगैरे ते सोडून द्या, ती लुटालूट परत भरून काढता येते. पण ब्रिटिशांनी आपली सगळ्यात मोठी हानी काय केली, त्यांनी आपल्याला डिनॅशनलाइज केलं. म्हणजे आपलं हिंदुत्व हे प्राचीन काळापासून, अगदी पांडवांपासून आपलं राष्ट्रीयत्व हिंदुत्व होतं. ब्रिटिशांनी इथे आल्यानंतर सगळे विद्वान त्यांचे खनपटीला बसले आणि त्यांनी असं संशोधन मांडलं जगापुढे की भारतात कोणीच मूल निवासी नाही, सगळे बाहेरून आलेले आहेत. त्यामुळे हिंदूंची जी पहिली पिढी इंग्रजी शिक्षणातून बाहेर पडली त्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला की आपलं या देशाशी नक्की नातं काय आहे. खरं म्हणजे आपण हा देश घडवला आहे, आपण ह्या देशाच्या ज्या काही परंपरा आहेत त्या हिंदू परंपरा आहेत आणि ऋषी मुनींनी जनकानी, दशरथानं, रामानं, कृष्णानं हा देश घडवला आहे, तो आपला आहे. पण ब्रिटिशांनी संशय निर्माण केला राष्ट्रीयत्वाविषयी. तो प्रश्न अजूनही मिटलेला नाही. आपलं राष्ट्रीयत्व संबंध जगामध्ये एकमेव हिंदू समाज असा आहे की त्याला त्याचं राष्ट्र अजून स्थापन करता आलं नाही. तर ही घुसखोरी जी आहे, डिनॅशनलाइज करणं आणि संभ्रम निर्माण करणं. दुसरी घुसखोरी काय आहे? इंग्रजी भाषेची घुसखोरी आहे. बघा तुम्ही, मुंबईमध्ये आत्ता मोठं आंदोलन कोणतं आहे? दुकानावरच्या पाट्या, त्या मराठीत लावा, त्या इंग्रजीत नायको, किंवा इंग्रजी असल्या तरी त्याच्यापेक्षा मोठ्या अक्षरात मराठी पाट्या काढा. इंग्रजीला विरोध नाही आहे कोणाचा, पण इंग्रजी ही ज्ञानभाषा राहिली पाहिजे. इंग्रजी ही आता आपली मातृभाषा बनते. त्यामुळे आपलं जे भावविश्व आहे ते सगळं ढवळून निघालं आहे. आपलं जे मूळ, आपल्या या मातीशी जी नाळ आहे ती सगळी तुटते. म्हणजे आता आपण काय करतो, लॉर्ड कृष्णाचा बर्थडे साजरा करतो. आपल्याला कृष्ण जन्माष्टमी म्हटल्यानंतर कळत नाही. त्यामुळे आपलं जे नातं आहे या देशाशी, घट्ट जी पाळंमुळं आहेत ती सगळी अशी हलवून खिळखिळी करण्यात आली. आणि जे इंग्रजी संस्कृतीला मान्य आहे ते आपल्यावर लादण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे घुसखोरी जी आहे ती खूप मोठी आहे. आता याच्यावर उपाय काय? याच्यावर एकच उपाय आहे. 1200 वर्ष पारतंत्र्यात राहिल्यामुळे आपल्याला हिंदू हित म्हणजे काय ते कळत नाही. O Hindus, you have lost your political eye, असं सावरकर म्हणाले होते. आपल्याला हिंदू हित कळलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं आपण हिंदू आहोत. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आपण धार्मिकदृष्ट्या हिंदू आहोत, आपण राजकीयदृष्ट्या हिंदू नाही, आपण राजकीयदृष्ट्या हिंदी आहोत. त्यामुळे आपल्याला हिंदू हिताविषयी आपण उदासीन आहोत. तर हिंदू हित काय ते कसं जाणायचं? मी हिंदू आहे आणि हे हिंदू राष्ट्र आहे एवढं जरी मनात आपण सकाळी उठल्यानंतर म्हटलं आणि रात्री झोपताना त्याची पुन्हा आठवण केली तरी आपल्याला हिंदू हित कशात आहे हे शोधण्याची प्रेरणा निर्माण होईल. आणि मग भारतामध्ये केवढ्या तरी मोठ्या प्रमाणावर या बाहेरच्या गोष्टी ज्या आलेल्या आहेत, आपलं जे अन्न आणि आपला जो स्वयंपाक आणि आपला आहार विहार आहे याच्यामध्ये प्रचंड पाश्चात्य देशांच्या आक्रमकतेमुळं केवढी तरी मोठी घुसखोरी झालेली आहे आणि त्यामुळे आपली पोटं खराब झाली, आपली प्रकृती बिघडलेली आहे सगळ्यांची. पण तो खूप मोठा विषय आहे, तो आहार तज्ज्ञांचा विषय, त्याच्याविषयी पुन्हा कधीतरी आपण बोलू.
मी पुढचे 2-3 दिवस व्हिडिओ करणार नाही आहे, त्यामुळे आता आपली भेट बहुधा सोमवारी होऊ शकते. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.